आदमी जो कहता है, आदमी जो सुनता है, जिंदगी भर वो सदाएं पीछा करती है. आदमी जो देता है, आदमी जो लेता है, जिंदगी भर वो दुआएं पीछा करती है. मित्रांनो, आज हे जे एक अतिशय छान गाणं आहे ना किशोर कुमारांनी गायलेलं, त्याच्याच अनुषंगाने मी तुमच्या एका महत्वाच्या प्रॉब्लेमच्या संदर्भात तुमच्याशी बोलणार आहे. तर जवळपास सर्वांनाच हा प्रॉब्लेम भेडसावत असतो. प्रॉब्लेम असतो पैसा. म्हणजे नव्वद टक्के समस्याचं कारण हा पैसा असतो. हा पैसा आपल्याला कधीच पुरत नाही. म्हणजे आपल्याला कायम असं वाटतं की आपल्याकडे अजून पाहिजे, आपल्याकडे अजून पाहिजे. आपल्याला कायम म्हणजे प्रत्येकाला वाटत असते की भरपूर पैसा पाहिजे आपल्याकडे, आणि जेवढा आपल्याला पाहिजे तेवढा पैसा मिळत नाही. हाही एक मोठा प्रश्न आहे. तर हे जे पैसा आहे ना, या पैशाचा जो खेळ आहे ना, हा आज आपण समजून घेऊया की खरंच पैसा आपल्याला हवा आहे का आपण त्या पैशाला आपल्यापासून दूर लोटतोय, आणि किती लोक असं करतायत तेही आपण आज बघूया. तर नमस्कार मित्रांनो, जय श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, कधी हा विचार केलाय का तुम्ही की सगळ्या माणसांमध्ये आपल्या जवळपास आपल्या सारख्या शिकलेले, आपल्या म्हणजे किंवा आपल्या एवढे शिकलेले लोक, दोन भिन्न व्यक्ती, एक गरीब असते तर दुसरी श्रीमंत असते, असं का होतं? अगदी एकच काम करणारे दोन लोक, एकाकडं भरपूर पैसा असतो आणि दुसऱ्याकडं अजिबातच पैसा नसतो, असं का होतं? हा खेळ काय? तर याच्यात एक भाग आहे, म्हणजे तुम्हाला म्हणजे मी जेव्हा प्रॉब्लेम मध्ये आलो आणि मला जेव्हा अडचणी आल्या तेव्हा मला सुद्धा या पैशाबद्दलच, म्हणजे पैशाच्या अडचणी तर होत्याच, मग सारखं सारखं म्हणजे त्या म्हणजे माझा जे कमावलेला पैसा होता तो आणि मला जो कमवायचा आहे त्याच्या त्याची चिंता, म्हणजे की मला आता कमवायला लागलं म्हणजे एवढा मला हवा आहे किंवा एवढा माझ्याकडे आला पाहिजे, हे सतत मला कायम हे करत राहायचं की अरे माझ्याकडे यायला पाहिजे, पटकन यायला पाहिजे. आणि हा एक अजून त्यातला एक महत्वाचा प्रश्न असतो की आपल्याला लवकरात लवकर पैसा पाहिजे असतो. आणि मग <clears throat> त्याच्यामध्ये मग सगळं सगळ्या गोष्टी चालू होतात. मग आपण वेगवेगळे प्रयत्न करतो पैसे कमवण्यासाठी, कोणी मग अजून एक्स्ट्रा इन्कमसाठी काहीतरी करतो, अजून एक्स्ट्रा काही आपल्याला मिळवता येईल का, मग वेगवेगळे प्रयत्न प्रयास आपले ह्या पैशासाठी चालू असतात. पण मूळ मी एक जी गोष्ट याच्यातनं शिकलो ना, ती कॉमन गोष्टी बघितल्या मी, ज्या लोकांकडे पैसा नाही ना ह्यांच्यामध्ये मी काही कॉमन गोष्टी ऑब्झर्व केल्या की ह्या जवळ जवळपास जी लोक असतात ना, जी ज्यांना सतत पैशाचे प्रॉब्लेम्स असतात ना, या लोकांच्या मध्ये एक कॉमन प्रॉब्लेम मी ऑब्झर्व केला जो माझ्यामध्ये होता, जो मला काढून टाकावा लागला. तर ती गोष्ट मी आज तुम्हाला सांगतो.
बघा कसं आहे माहिती का, की तुम्ही एक भाजीवाला बघितला समजा, तर तुम्ही बघितलं का, म्हणजे तुम्ही अगदी कल्पना पण नाही करू शकत की एखादा फळं विकणारा, भाजी विकणारा, एखाद्या गाडीवरचा वडापाव विकणारा किंवा अजून एक गोष्ट, अजून काही व्यवसाय करणारा, हे प्रचंड पैसा कमवतात. म्हणजे अगदी एक साधा भाजीवाला म्हणला तरी हजार रुपये दिवसाला कमवतोच. म्हणजे अगदी पाचशे रुपये जर धरले तरी धरले तरी महिन्याला पंधरा हजार रुपये, हजार रुपये धरले तर तीस हजार रुपये महिन्याला. पण तीस हजार रुपये नोकरी करणाऱ्यांपेक्षा हा जो भाजीवाला किंवा हा असतो हा कदाचित त्याच्यापेक्षा जास्ती पैसे कमवत असेल, पण तो सतत त्याची जी अवस्था असते ही फार विचित्र असते. म्हणजे तो साधा फेरीवाला म्हणतो आपण त्याला, कारण त्याचा प्रश्न काय असतो माहिती का, हा पैशाचा बघेल अगेन हा एक विषय असा आहे की हा विषय आपल्याला समजून घेतला पाहिजे की पैसा नसणं आपल्याकडे किंवा पैसा असणं ह्याच्यामधल्या दोन गोष्टीचा मूलभूत फरक काय आहे की जो भाजीवाला असतो ना त्याच्याकडे ती मानसिकता जी असते ना पैशासाठीची ती नसते. मग कदाचित तो जर तीस हजार रुपये महिना पगार कमवणारा माणूस असतो ना तो त्या भाजीवाल्यापेक्षा जास्ती सुखी असतो. पैसे तेवढेच असतात पण सुखी असतो. कारण का? कारण ती मानसिकता. हे बघा मित्रांनो, तुम्हाला मी एक गोष्ट सांगतो की पैसा किंवा आपली समृद्धी जी असते ना ही आपण मिळवतो मिळवतो तर मिळवतो म्हणजे आपल्याला असं वाटतं की आपण मिळवतो, पण ते मिळवण्यापेक्षा आपण त्या प्रोसेसमधली सगळ्यात महत्वाची गोष्ट काय, आपण ती जी समृद्धी असते ना ती आधी आकर्षित करत असतो. आपण कुठलीही गोष्ट जी मिळवतो ना ती कधी ना कधी कुठे ना कुठे आपण आकर्षित केलेली असते तेव्हा ती आपल्याकडे असते. म्हणजे अशी कुठली गोष्ट होत नाही की जी अनायास घडत जाते. कारण आकर्षण जेव्हा आकर्षित जेव्हा एखादी गोष्ट आपण करतो ना तेव्हा आपोआप आपली पावलं जी आहेत ना त्या गोष्टीकडे जायला सुरुवात होते. कारण आपल्याला त्या प्रमाणामध्ये किंवा त्या लेव्हलचं काम करायचं असतं किंवा त्या लेव्हलच्या गोष्टी आपण आकर्षित केलेल्या असतात. आता मी अशी खूप लोक बघतो की सतत रडत असतात, मग त्यांच्याकडे असो नसो तो ठीक आहे, पण अरे पैसाच नाही, म्हणजे काही जरी झालं पैसाच नाही, मग मला आता असं झालंय, मग आता महिना अखेरच झाली, मग आता पैसे कुठून येणार, मग हे काम करायचं, मग सतत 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 रडत राहायचं. म्हणजे काही काही तर असून पण रडतात. <laughs> हा एक विचित्र भाग आहे. पण हा पैशाचा खेळ जो आहे ना मुळात म्हणजे मला तुम्हाला समृद्धी जी आहे ना ही आधी मनातून तुमच्या आखावी लागते, तेव्हा ती समृद्धी तुमच्याकडे येते. म्हणजे तुम्ही कितीही तुमच्याकडे असेल पैसा तरी जर का तुमच्याकडे दोन गोष्टी नसतील, एक तर जे काही तुमच्याकडे आहे त्याच्याबद्दलचं समाधान, आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे काय माहिती का की तुमच्याकडे तुम्हाला जे मिळवायचं आहे ना त्याच्याबद्दलची तुमची सकारात्मकता. ह्या दोन गोष्टी ज्या आहेत ना तुमच्याकडे पैसा जो आहे त्या पैशाचा येण्याच्या मधला जो आहे तो एक जी अडसर आहे तो याच्यामध्ये आहे फक्त. म्हणजे बघा तुम्ही अगदी तुम्ही स्वतःमधल्या पण काही गोष्टी हे करा की समजा म्हणजे माझं म्हणणं काय, म्हणजे मी ती सुरुवात केली की माझ्याकडे नाहीये समजा पैसे, मी जर का ती गोष्ट सतत म्हणत राहिलो, जो येईल किंवा जो गोष्टी बोलेल त्याला अरे बाबा पैसेच नाहीत रे, फार प्रॉब्लेम आहेत, अरे बाबा आता काय करायचं, पैसेच नाहीत. आता मला सांगा, ज्या लोकांच्या समोर तुम्ही हे असं रडता त्याच्यापैकी किती लोक तुम्हाला समजा नसले तर देणार आहेत? कोणी कोणी देणार नाही ना. मग आपण आपल्याच आपलीच गोष्ट लोकांच्या समोर का रडत राहायची? कसं आहे माहिती का, जेव्हा आपण रडतो ना तेव्हा त्या भावना नकळत आपल्या मनामध्ये तयार होत असतात, आपल्याला हे समजत नाही. आणि मग अजून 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 जसं जसं आपण ह्या सगळ्या गोष्टी म्हणत म्हणून म्हणत जाऊ तशी सृष्टी ना त्या गोष्टीला तथास्तु म्हणत असते. म्हणजे मी ते केलं, माझ्याकडे नव्हतं ना तेव्हा सुद्धा. म्हणजे एक तर पहिली गोष्ट म्हणजे काय, मी याच्या या पैशाबद्दल तुम्हाला मी एक गोष्ट सरळ सांगतो, जे माझं स्वतःचं प्रिन्सिपल आहे ते असं आहे माहिती का, की तुम्हाला सुखी राहायचं असेल ना तर जेवढ्या जास्तीत जास्त कमी गरजा तुम्ही ठेवाल ना तेवढं तुम्ही सुखी राहाल. आपल्या गरजा कमी करून आपण समाधानी राहू शकतो आणि सुरक्षित राहू शकतो. पैसा म्हणजे श्रीमंती ही सुरक्षेची भावना आहे मुळात. म्हणजे तुम्ही बघा, जर तुमच्या खिशात एक रुपया जर नसेल समजा, तुमच्या बँकेत पैसे नाहीये, तुमच्या खिशात पैसे नाहीयेत आणि तुम्ही एक दिवस उगवलाय समजा असं तुमच्या ह्याच्यात, तुम्हाला किती अनसिक्युअर वाटेल त्या दिवशी? म्हणजे तुम्हाला काय वाटेल की बाबा माझ्याकडे आज पैसेच नाहीयेत. आणि तेच जर का तुमच्याकडे असतील पैसे, बा आहेत बँकेत पैसे माझ्याकडे आहेत, खिशात आहेत, तर तुम्हाला ते जगताना किंवा तुमचं काम करताना किती सुरक्षित वाटेल वाटेल तुम्ही अनुभव घ्या. आपण काय करतो माहिती का, आपण आपल्या गरजा इतक्या वाढवून ठेवलेल्या आहेत की त्या गरजा पूर्ण करण्यासाठी आपण आपण असंख्य दुःख आपल्या मनामध्ये आणून म्हणजे मनामध्ये निर्माण करत जातो. आणि शिवाय मग काय होतं माहिती का, त्या दुःखामुळे काय होतं की तुमच्या तुम्ही तुमची जी येणारी अवस्था असते ना, तुमचं जे दुःख किंवा तुमची पैसे नसण्याची जी अवस्था आहे ना ती आधीच तुमच्या कल्पनेमध्ये तयार करत असता की अरे मग आता पुढच्या महिन्याचा पगार येईल, मग मला हे हप्ते भरायचा आहे, मला तो हप्ता भरायचा आहे, मला हे कर्ज फेडायचं आहे, मला ते कर्ज फेडायचं आहे, मग ते फेडून माझ्याकडे किती राहील, अरे मग माझ्याकडे तर बिलकुलच पैसे राहणार नाही, मग माझं मग मला कसं काय करायचं करता येईल, मग ते मग ते चिंताचक्र तुमच्या डोक्यात चालू होतं आणि हे आपोआप आकर्षित होत असतं. तर त्यामुळे मी एक प्रिन्सिपल की ठीक आहे, नाही आहे ना माझ्याकडे, जे आहे त्याच्यामध्ये राहायचं एक. आणि जे जसं आपण जर आपण राहू ना तर आपल्या दारिद्र्याचं प्रदर्शन आहे ना जगभर करत सुटायचं नाही, काही बिघडत नाही. तुमच्या घरच्यांना माहिती असतं, तुम्हाला माहिती असतं. त्याच्यामुळे काय होतं माहिती का, तुमच्याकडे येणाऱ्या पैशाच्या मध्ये जो येणार असतो ना त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही नकळत रोडा घालत असता, कारण तुम्ही आकर्षण जे आहे तो मनात तयार करताना ते दारिद्र्याचं असतं, समृद्धीचं नसतं.
आणि हा जो आकर्षणाचा नियम आहे ना ह्या सृष्टीचा, हा नियम असाच चालतो. जसं की तुम्ही जर का जमिनीमध्ये एक बी पेरलं, समजा गव्हाचं बी पेरलं, तर त्याच्यावरती गहूच उगवणार, ज्वारी उगवणार नाही. कारण गव्हाच्या बियामधनं गहू येणं हाच सृष्टीचा नियम आहे, ज्वारी येणं हा सृष्टीचा नियम नाहीये. तुम्ही जर रडत राहिलात कायम कायम त्या पैशासाठी वसवसलेले राहिल्या राहिलात तर तुमच्याकडे म्हणजे मला ही गोष्ट मान्य आहे. म्हणजे मी तुम्हाला मी त्या हिशोबाने मी जेव्हा राहिलो ना, जेव्हा मी मी समाधानी राहिलो, एक तर पहिली गोष्ट म्हणजे हा आहे ही परिस्थिती, माझ्याकडे आहे कमी, पण मला जे मी जसं जसं जास्त मिळत गेलो तसं तसं मला स्वतःला ती सुरक्षिततेची भावना आपोआप येत जाते. पण मी ते रडणं जेव्हा सोडलं ना, जेव्हापासून सोडलं ना, तेव्हा मग मला खूप जास्ती छान वाटायला लागलं. म्हणजे माझ्याकडे येणाऱ्या पैशाचा ओघ जो होता तो तो वाढलाच वाढला, शिवाय त्या पैसे येणाऱ्या पैशाबद्दल समाधान सुद्धा मला राहायला लागलं. आणि लोकांना काही घेणं देणं नसतं, काही पडलेलं नसतं कोणाला, तुमच्याकडे किती पैसा आहे किंवा नाहीये. तुम्ही समजा एखाद्याला सांगितलं की माझ्याकडे अजिबात पैसे नाही, काय होईल, काय फरक पडतो त्याच्या आयुष्यात, काय फरक पडणार आहे? मग आपण कशासाठी रडत राहायचं? हे म्हणजे हे लक्षात घ्या, हे छोट्या गोष्टी आहेत, पण ह्या गोष्टी जेव्हा तुम्ही अनुभवाल ना तेव्हा तुम्हाला समजेल की तुम्ही नकळत अशा गोष्टी आकर्षित करत असतात. तुमचं दारिद्र्य हे तुम्हीच आकर्षित केलेलं असतं. दारिद्र्य ही अवस्था जी आहे ना, ही आपल्या मनामध्ये आधीच आपण तयार केलेली असते. हे तुम्ही विचार करून बघा, नव्याण्णव टक्के मी तुम्हाला सांगतो हेच असतं. आणि अशी लोक ही अशीच असतात. म्हणजे अगदी तुम्हाला सांगू का, कोणाला जरी लॉटरी जरी लागली ना तरी त्या लॉटरी बद्दल म्हणजे माझ्याकडे हे यावं हे कुठंतरी त्यांनी पॉझिटिव्हली आधी आकर्षित केलेलं असतं, तेव्हा त्याच्याकडे ते येत असतं. म्हणून मुळात मला हे सांगायचं आहे आजच्या याच्यामधनं की मला खूप माझ्या व्हिडिओमध्ये खूप लोक लोकांचं कमेंट आले, खूप प्रॉब्लेम आहेत दादा पैशाचे, खूप माझी अवस्था फार बेकार आहे. तर मी त्यांना हेच सल्ला देतो की पहिली गोष्ट म्हणजे काय माहिती का, तुम्हाला प्रॉब्लेम आहे ना हे तुम्हाला माहिती आहे ना, हे दुसऱ्यांना सांगणं बंद करून टाका. सगळ्यात महत्वाचं, काही गरज नाही. जे तुमचं आहे ते तुम्हाला जे माहिती, हा अगदी तुम्हाला जर कोणाकडून मदत अपेक्षित असेल तेवढ्यापुरती तुम्ही जर सांगितलं तर गोष्ट ठीक आहे, पण सगळीकडे सांगा सुटणं की माझ्याकडे आणि दाखवायची पण गरज नाही. छानपैकी तुमचा आत्मविश्वास जो आहे ना, तुमच्याकडे जर नाहीये ते तुम्हाला माहिती आहे, खूप झालं. तुमचा तुम्हाला काम करताना तुम्हाला पुढे जाताना जो आत्मविश्वास आहे जो आहे तो तुम्ही रडून किंवा कुडून कशाला संपवायचा, त्याला काही गरज नाही ना, आणि त्याचा काही उपयोगही नाहीये. तर पैशाच्या बाबतीत मी तुम्हाला आज मी तीन गोष्ट महत्वाच्या सांगतो. सगळ्यात पहिले तुमचा तुमच्या गरजा कमी करून टाका. जर तुमच्याकडे नाहीये ना आता, तर सगळ्यात पहिलं काम काय करायचं, कमीत कमी गरजा ठेवायचा. दुसरं काम कराय काम काय करायचं की आपल्याकडे नाहीये ही गोष्ट रडत बसायची नाही कोणाकडेच. आणि तिसरी महत्वाची गोष्ट म्हणजे काय माहिती का, की जे येईल ना तुमच्याकडे आजपासून त्याच्याबद्दल समाधानी राहायचं.
ह्या तीन गोष्टी तुमच्याकडे तुम्हाला अजून तुमच्याकडे आणि ह्या तीन गोष्टींचाच बॅलन्स लोक करू शकत नाही, म्हणून पैसा त्यांच्याकडे येत पण नाही आणि जो येतोय तो पुरत नाही. हा सगळ्यात महत्वाचा प्रॉब्लेम आहे. तर मी आज मी ज्या लेव्हल पासून म्हणजे किंवा मी ज्या ठिकाणाहून आज एका ठराविक पोझिशन पर्यंत मी पैशाच्या संदर्भामध्ये मी आलो, त्याचं मागचं एक कारण हे होतं. म्हणजे मी सगळ्यात महत्वाचं कारण, मी जेव्हा मी ह्या सगळ्या गोष्टीचा अभ्यास केला ना, तेव्हा मी सगळ्यात महत्वाची गोष्ट एक गोष्ट ठरवली की अजिबात रडायचं नाही कोणाकडे. आणि मी अजिबात असं पण नाही करत की अरे पैसा पैसा सारखं ह्याच्या प्रत्येक गोष्टीचा विचारामध्ये पैसा आहे. बघा, आपल्याला जीवन दिलंय ना देवानी, परमेश्वरांनी, आपल्या ज्या मूळ गरजा आहेत ना, त्या मूळ गरजा खाणं, अन्न, वस्त्र, निवारा, आपल्या ह्या मूळ गरजांच्या पेक्षा ज्या तुमच्या जर पूर्ण होत असतील तर तुम्ही श्रीमंत आहात. ही महत्वाची. तुम्हाला जर खायला मिळत नसेल ना तर तुम्ही म्हणजे ठीक आहे, मी असं म्हणू शकतो की तुम्ही दारिद्र्य आहात, पण तुम्हाला दोन वेळेचं तीन वेळेचं व्यवस्थित खायला मिळत असेल, तुमच्या डोक्याखाली छत असेल आणि तुमच्या अंगावरती झाकण्या इतके कपडे जर असतील तर तुम्ही दरिद्री किंवा गरीब नाही. हे पहिले लक्षात घ्या, कारण हे आपल्याला जगण्यासाठी लागतं आणि हे भरपूर प्रमाणात उपलब्ध आहे. आपल्याला जे जास्ती हवंय ना, हा प्रॉब्लेम आपला आहे. लक्षात आलं का? जे आपल्याला लागतंय ना ते भरपूर आहे, पण जे आपल्याला हवंय ना तो आपला प्रॉब्लेम आहे आणि तिथूनच सगळ्या दुःखाचा स्रोत आहे आणि आपणच ते तयार करून घेतलेलं आहे आणि आपणच ते आकर्षित केलेलं आहे. हे पण सांगतो मी, आकर्षित दारिद्र्य आपलं हे आपणच आकर्षित केलेलं आहे. प्रारब्ध प्रारब्धामध्ये जे दारिद्र्य आहे ते तर आहेच, ते येतं आणि ते जातही. तो काही दिवसाचा भोग असतो, काही क्षणाचा भोग असतो, पण त्या भोगांमधून सुद्धा जेव्हा बाहेर जातो आपण, बाहेर पडत असतो, तेव्हा त्याच्यातनं बाहेर पडताना सुद्धा आपण अधिक अधिक त्याला फार जास्ती बिकट करून टाकतो. कारण ते दिवस जे असतात ते येतात आणि ते येतात आणि काही दिवसात प्रत्येकाच्या आयुष्यात चढ उतार येतच असतात, येतात काही दिवस, काही दिवसांनी ते निघून जातात. पण जे जेव्हा नसतं ना, म्हणजे जेव्हा आपल्याकडे नसतं ना, तेव्हा जो संयम ठेवायचा असतो ना आपल्याला, तिथं आपली खरी परीक्षा असते आणि तिथं आपला पुरुषार्थ जो असतो ना तो आपल्याला आपल्याला योग्य पद्धतीने करावा लागतो. कारण जेव्हा सगळं संपतं ना तेव्हा मग काय होतं माहितीये का, आपण अशा परिस्थितीमध्ये ज्या चुका केलेल्या असतात ना, मग ते आपल्याला आयुष्यभर घेऊन बरोबर चालत चालावं चालावं लाग जावं लागतं. त्यामुळे तुमच्याकडे पैसा नाही किंवा नसेल तर याच्या मागचं एक महत्वाचं कारण काय, ते पुढं पुढचं येणार आहे ना त्याच्यामध्ये रोडा घालू नका, त्याच्यामध्ये अडचण नाही. कारण तुमच्याकडे जो पैसा येत नाहीये ना याचा याला कारणीभूतही तुम्हीच आहात, किंवा माझ्याकडे नव्हता तेव्हा मीच होतो.
तर जे आहे ना मित्रांनो, त्याच्या जे असायला हवं त्याच्याशी मेळ घालायला पाहिजे आणि जे आपलं वास्तव आहे ना त्याचा मेळ आपल्याला आदर्शाशी घालायला पाहिजे. जे वास्तव आहे ते आधी स्वीकार करायचं आणि तो आदर्श स्थिती जी आहे ना त्याचं चिंतन करायचं. तुमच्याकडे खूप पैसा आहे हे तुम्ही नुसतं दाखवायला जरी सुरुवात केली ना, म्हणजे नसला म्हणजे असं नाही की काहीतरी उगाचच शोबाजी करा असं नाही करायचं, पण तुमचं दारिद्र्य दाखवायची तुम्हाला काही गरज नाही ना, काय गरज आहे, नका दाखवू तुम्ही तुम कारण तुम्ही जेव्हा जितकं जितकं ते दाखवत जाल ना तितकं तितकं ती भावना तुमच्या मनामध्ये उत्कट होत जाईल आणि तुमच्याकडे जे येणाऱ्या गोष्टी आहेत ना त्या गोष्टी सुद्धा तुमच्याकडे तशा यायला जशा यायची यायला पाहिजेत किंवा जसं जशा आय येत म्हणजे येण्याचं प्रयोजन तुमच्या आयुष्यात आहे त्याला तुम्ही अडचण निर्माण करताय. त्यामुळे ह्या गोष्टी तात्काळ प्रभावाने बंद करून टाका. पैसा आपोआप येईल. मी तुम्हाला ही गोष्ट सांगतो, आपोआप येईल, विश्वास ठेवा. तुम्ही तुमचं तुमचा पुरुषार्थ जर व्यवस्थित करत असाल, म्हणजे मी ते गाण्यामध्ये सांगितलं होतं की आदमी जो देता है आदमी जो लेता है जिंदगी भर वो दुआएं पीछा करती है. तुमचं देणं आणि घेण्यावरती व्यवस्थित काम करा, जेवढं द्याल त्याच्या दहा पटीने तुम्हाला मिळेल. आणि ही गोष्ट अतिशय महत्वाची आहे. हे तर एक नियम तुम्ही बांधूनच घ्या. म्हणजे तुम्हाला जर असं वाटत असेल की मी काही न देता मला मिळेल, असं होत नाही कधी आणि होणार पण नाही. त्यामुळे जे तुम्ही बोलाल ते कुठंतरी त्याचं चक्र तुमच्या आयुष्यात आपोआप तयार तयार होईल आणि तुम्ही जे ऐकाल ना त्याचं सुद्धा चक्र तुमच्या आयुष्यात आपोआप निर्माण होईल. अशा लोकांच्या संगतीला सुद्धा राहू नका जी लोक तुम्हाला सतत डिमोरलाइज करतील. आणि स्वतःही डिमोरलाइज होऊ नका आणि स्वतःही ह्या दारिद्र्य ही मानसिक अवस्था आहे, श्रीमंती ही ही मान अरे अहो अहो अशी कितीतरी श्रीमंत लोक आहेत की ज्यांना आपण श्रीमंत आहोत हेच माहित नाही. कारण श्रीमंती सुद्धा मनाची असायला लागते ना, काय उपयोग आहे त्या पैशाचा? कितीही असलं तरी सुद्धा तुम्हाला जर का त्या श्रीमंत श्रीमंतीचा उपभोग घेता येत नसते नसेल किंवा त्या श्रीमंतीचा श्रीमंती तुमच्या श्रीमंतीचा त्या समाजाला जर काही उपयोग नसेल तर काही उपयोग नाही. मी असं म्हणतो, म्हणजे माझे हे गोष्ट काय मी हे करतो की तुमची तुम्ही जर ज्ञानी असाल ना, तुमच्याकडे कुठलंही ज्ञान असेल आणि त्याचा जर समाजाला उपयोग नसेल ना तर तुमच्या ज्ञानाला कवडीची किंमत नाही. तसंच संपत्तीचं म्हणे, तुमच्याकडे काय की एवढी वाटेल ती संपत्ती असू दे, पण त्याचा तुमच्या आसपास किंवा आजूबाजूला किंवा समाजातल्या कुठल्या तरी एखाद्या गोष्टीसाठी जर उपयोग झाला नाही तर त्या संपत्तीला कवडीचाही अर्थ नाही. त्यामुळे आजपासून पैशाच्या बाबतीत हा विचार करायला सुरुवात करा. सगळं आकर्षित आकर्षणच असतं सगळं, पहिले तुमच्या मनात सगळं तयार होत असतं आणि मग ते तुम्हाला मिळत असतं. त्यामुळे हेच मला आज तुमच्याशी बोलायचं होतं. ऍक्च्युली मी असं ठरवलं होतं की आज मला महामृत्युंजय मृत्युंजय मंत्राचा व्हिडिओ करायचा होता, पण मी असं ठरवलं की मग तो रविवारी करून रविवारी टाकू, म्हणजे काय होईल की सोमवारी श्रावणी सोमवार येतं त्या हिच्या निमित्ताने महादेवाचा हा महामृत्युंजय मंत्राचा तुम्हाला म्हणजे अनुभूती घेता येईल. तर हा महामृत्युंजय मंत्राचा मी शुक्र रविवारी म्हणजे परवाच्या दिवशी मी टाकेन. तर उद्या तुम्ही उद्या म्हणण्यापेक्षा मी <laughs> मला हे सांगायचं होतं की तुम्ही सगळ्यात महत्वाची गोष्ट हे जे आहे की तुम्ही ह्या पैशाच्या बाबतीतचा जो मी व्हिडिओ केला याच्या गोष्टींवरती बारकाईने विचार करावा. आणि दुसरी गोष्ट अजून मला आज तुम्हाला सांगायची या माध्यमाने की मित्रांनो, मी जे हे केलेलं, मी जे बोलतो ना, म्हणजे मी जे तुमच्या समोर व्हिडिओमध्ये वेगवेगळे विषय मांडतोय ना, ह्या विषयामध्ये ह्या विषयाचा अनुभव कुठेतरी मी माझ्या स्वतःच्या जीवनात घेतलाय आणि त्याच्यावरती मी जो काही अभ्यास केला त्याच्यामधून मी जो काही माझा जो काही दृष्टिकोन तयार झाला ते तो विषय मी तुमच्या समोर मांडण्याचा प्रयत्न करतोय. म्हणजे ह्या माझ्या सगळ्या मालिकेमधनं तुम्हाला कसं वाटतंय हे तुम्ही मला म्हणजे सांगावं असं मला वाटतं की मला कमेंटमधनं किंवा माझा व्हॉट्सअप नंबर पण आता वरती मी देत द्यायला सुरुवात केली, त्या व्हॉट्सअप नंबरवरती सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया मला द्या. या व्हिडिओला कमेंट करा मित्रांनो, जास्त कमीत कमी स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ तरी लिहा. आणि सबस्क्रायबर आपले वाढले पाहिजेत, आपला परिवार वाढला पाहिजेत. असं दोन सेकंद लागतात फक्त चॅनल सबस्क्राईब करायला, तेवढं करा. आणि नोटिफिकेशन पण चालू करा, म्हणजे तुम्हाला माझे येणारा प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला समजेल. आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे लाईक तरी करा, म्हणजे लाईक तुम्ही ऐकला, तुम्हाला आवडलं तर लाईकचं बटन दाबा, म्हणजे जास्तीत जास्त करून तुम्हाला हे होईल. आणि दुसरं म्हणजे आता नवीन एक हे झालंय की हाईपचं बटन येतं बघा खाली, तुम्हाला ह्या व्हिडिओला जर तुमच्या याच्यामध्ये जर हाईप दिसत असेल तर हाईपचं बटन टाका, म्हणजे जास्तीत जास्त लोकांपर्यंत माझे विचार किंबहुना दृष्टिकोन पोहोचायसाठी विचार होईल, म्हणजे मदत होईल. तर मित्रांनो, एवढंच बोलून मी आजच्या दिवशी थांबतो. धन्यवाद. जय श्री स्वामी समर्थ.